बऱ्याच वेळा आपली इच्छा नसताना आपल्याला कोर्टाची पायरी चढावी लागते. आपल्या हक्कांचं उल्लंघन झालेलं असतं, आपल्याला हक आपले हक्क मिळत नाहीत, एखादा करारभंग झालेला असतो किंवा फसवणूक झालेली असते आणि त्यामुळे आपल्याला न्यायालयामध्ये दावा दाखल करावा लागतो. दिवाणी स्वरूपाचे दावे दाखल करीत असताना काही महत्त्वाची कागदपत्रे आवश्यक असतात. ती कागदपत्रे आपला दावा नेमका कोणत्या प्रकारचा आहे त्यावर अवलंबून असतात. उदाहरणार्थ शेतजमिनीबाबतचा दावा आहे, घरजागेबाबतचा दावा आहे, रकमेच्या वसुली संदर्भातील दावा आहे का करारभंगाच्या संदर्भातील दावा आहे, किंवा एखादा शेजारी आपल्या स्वतःची मिळकत ही वहिवाट करण्यास हरकत अडथळा करीत असेल, हवा उजेड बंद करत असेल, या अनुषंगानं वेगवेगळी कागदपत्रे लागतात. साधारणपणे आपण जर कागदपत्रांचा विचार केला तर दावा दाखल करण्यासाठी जी कागदपत्रे लागतात ती म्हणजे जर आपल्या हक्कांबाबतचा स्थावर मिळकती संदर्भातील दावा असेल तर त्या मिळकतीचे चालूचे उतारे आपल्याला आवश्यक असतात. ती मिळकत आपल्या मालकीला कशी आली याबाबतचे शेतजमिनींच्या बाबतीमध्ये फेरफारचे उतारे आणि ज्या ग्रामपंचायती नगरपालिका असतात त्या ठिकाणी जे ठराव झालेले असतात किंवा ज्या आदेशाने आपले नाव नोंदवलेले असते ती कागदपत्रे आवश्यक असतात. आणि ही कागदपत्रे आपण काढल्यानंतर आपल्याला दावा तयार करावा लागतो जो वकिलांमार्फत केला जातो. दावा म्हणजे माननीय न्यायालयाला लिखित स्वरूपात आपली जी मागणी आपण मांडतो त्याला दावा असे म्हटले जाते. आणि मालकी हक्काच्या कागदपत्राबद्दल जर आपण विचार केला तर मालकी हक्काचे कागदपत्र हे फेरफारचे उतारे, उदाहरणार्थ वारसा हक्काने नोंद आलेली असेल तर वारसा हक्काने मी मालक झालेलो आहे हे दर्शवण्यासाठी आपल्याला फेरफारचे उतारे आवश्यक असतात. आणि जर आपण एखाद्या रजिस्टर कागदपत्राद्वारे मालक झालेलो असू, उदाहरणार्थ बक्षीसपत्र, खरेदी खत, तर ते दस्त आपल्याला या दाव्याच्या कामी आवश्यक असतात. जे प्रॉपर्टी कार्ड ज्याला खरेदी खतसुद्धा आपण म्हणतो तर त्या दस्ताच्या मूळ प्रती पुराव्याच्या वेळी आपल्याला दाखल करून त्या सिद्ध करून घ्याव्या लागतात. तसेच आपण जर एखाद्या मिळकतीमध्ये राहत असेल तर त्या मिळकतीच्या कराच्या पावत्या तसेच इतर जी कागदपत्रे आहेत मिळकतीच्या संदर्भातील तीसुद्धा आपल्याला लागतात. आपण जर दावा दाखल करण्यापूर्वी समोरच्या पक्षकाराला वकिलांमार्फत नोटीस पाठवलेली असेल तर त्या नोटिशीची प्रतसुद्धा आपल्याला लागते. आणि जे त्या दस्तावरील साक्षीदार आहेत तर त्या साक्षीदारांशीसुद्धा आपण आधी बोलणी करून घेतली पाहिजेत की अशा अशा प्रकारे करारभंग होतो आहे, अशा अशा प्रकारे या दस्ताप्रमाणे वागलं जात नाही, त्यामुळं आपल्याला माझ्या बाजूने किंवा दस्तात जो मजकूर आहे त्या मजकुराच्या अनुषंगाने आपण साक्ष देण्यासाठी यावं, मी दावा दाखल करीत आहे, अशी प्राथमिक माहिती दिली तर आपल्याला त्या साक्षीदारांचाही अंदाज येतो की ते साक्षीदार आपल्या बाजूने बोलण्यास तयार आहेत किंवा नाहीत. त्या साक्षीदारांच्या बोलण्यावरून आपल्याला भविष्यकाळामध्ये त्यांची साक्ष घ्यायची किंवा नाही हे आपल्याला ठरवता येतं. दाव्यासोबत आपल्याला कोर्ट फी स्टॅम्प द्यावा लागतो. तो कोर्ट फी स्टॅम्प सध्या ऑनलाईन पद्धतीनेही देता येतो. आणि इतर जी कागदपत्रं असतील, उदाहरणार्थ आपल्याला जर एखाद्या दाव्यामध्ये स्टे घ्यायचा असेल किंवा मनाई घ्यायची असेल तूर्त तूर्त ताकिदीची, तर आपल्याला त्या पर पद्धतीने अर्ज तयार करावा लागतो आणि त्या अर्जासोबत शपथपत्र द्यावं लागतं. दाव्यासोबतसुद्धा आपल्याला शपथपत्र द्यावं लागतं. शपथपत्र हे यासाठी दिलं जातं की त्यातील मजकूर खोटा जर आपण नमूद केला तर खोटा मजकूर नमूद केला याबाबत आपल्याला कारवाईसुद्धा होऊ शकते. यासाठी शपथपत्र घेतलं जातं पक्षकारांचं. आणि मित्रांनो, जर का एखाद्या मिळकतीवर आपल्या कुटुंबातील अनेक लोकांची नावे असतील, ते परगावी राहत असतील आणि आपल्याला त्या मिळकतीच्या संदर्भामध्ये जर दावा दाखल करावायचा असल्यास सर्वजण प्रत्येक वेळी माननीय न्यायालयामध्ये सह्या करण्यासाठी उपलब्ध राहू शकत नसतील तर आपण त्या दाव्याचं कामकाज पाहण्यासाठी नोटरी पब्लिक यांच्याकडे मुखत्यारपत्राचा दस्तसुद्धा आपण नोंदवू शकतो. तर साधारणपणे दावा दाखल करण्याची ही प्रोसेस असते. आपल्याला माहिती जर आवडली असल्यास या माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं बटन जर दिसलं कलरचं तर त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण जर हाईप नावाचं बटन क्लिक केलं तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होतो. आणि आपण जर व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपला एक लाईक आणि आपला एक शेअर कुणाला तरी मदतगारसुद्धा होऊ शकतो. धन्यवाद.